मित्रांनो, मोहिल शेट यांची नवीन खरेदी महाराज पण आलाय बघा बकासूरच्या दावणीचा. आणि आता 5:30 वाजलेले आहेत आणि मैदानात दाखल झालाय. नमस्ते मामा,
नमस्कार.
काय सांगाल? एक मोठं मैदान आहे आज.
मानाचं हिंद केसरी मैदान आहे.
हा,
त्या मैदानात आपले दोन्ही बैल पळायला आहेत.
आणि तुमची जी नेहमीची जागा असते, मला वाटते 2 वर्ष झाले इथेच बांधताय.
हो, नाही, आज थोडंसं अलीकडे आहे, पहिले तिकडं होतं थोडंसं, आणि इथंच बैल आपलं चार वेळेस इथंच बसतो आपण बांधायला.
हा हा, बर. आता महाराज बद्दल बोलायचं म्हटलं तर कोकरूडला तिथे पण जबरदस्त पाहिलेलं.
नाही, तिथं खरा प्रेक्षकांना त्याचा स्पीड बघायला भेटला नाही, कारण विषय काय आला, गटाला जो थोडंसं आतमध्ये लागून पळत होता, त्याच्यानंतर थोडंसं त्याच्यावर गाडी बांधली, जास्त बांधली गाडी, त्याच्यामुळे जो गुंतून राहिला, गुंतून राहिल्यामुळे त्याचा आतून जो स्पीड आहे तो जास्त प्रेक्षकांना किंवा बकासूरच्या फॅन फॅमिलीला दिसलाच नाही.
हा, बर. हा, बर
पण आज त्याचा स्पीड कळल आज काय असतो तो, कारण बैल गाडी गाडी देत नाही सहसा कोणाला, आणि निकालात जो हावरा आहे ना बक्यासारखा बैल आहे.
बर. म्हणजे ते बघितलंस म्हणजे आता सध्या.
हा नाही, आपण त्या दिवशी कुकरूडला आहे ना गाडी, त्यांनी जर आपले राजावाले आहेत त्यांच्या मालकांना असं वाटलं की थोडंसं आतून पण दाबतो का काय, पण तो आतून दाबत नाही, तो बाहेरून थोडंसं काय आलं खालीच अमोल म्हणून पोरगं आहे आमचं, त्यांनी थोडंसं आतमध्ये धप्पा दिला बैलाला, तिथून बैलाने भीती मनात घेतली ती, त्याच्यामुळे त्याला आज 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 आतून गाडी आहे, आज कळेल स्पीड काय
हा हा हा, बर. हा, बर बर. शेवटपर्यंत माहित नव्हतं बाकीचा पायरा कोण आहे. अक्षरशः तुम्ही सुद्धा वाट बघत बसला असेल, कधी चिठ्ठी निघते, कधी चिठ्ठी निघते.
ना. आमच्या अंदाज दुसरा पायरा आमचा सगळ्या पोरांची चर्चा चालू होती, स्वतः मोहिल सेटला पण पायरा नव्हता माहिती, पण जसं नाव पुकारलं तसं अचानक मामाने सांगितलं तसं धप्पा दिला डायरेक्ट.
हा, बर. आणि विशेष म्हणजे आता जे वडकीचं मैदान झालं हिंद केसरीचं, तिथे पण पाखरेनं प्रथम क्रमांक केलाय.
हो
काय सांगाल पाखऱ्याविषयी, काय सांगाल?
नाही, गाडी पळती, आम्ही मायणीला पण पळवली होती तेव्हा पण एक नंबर केला होता गाडीने.
हा,
आमच्या भागात तिथं चाकणच्या पुढं पुण्यात एक मैदान झालं होतं, तिथं थोडंसं दोन्ही बैल ठेसाळली होती पळताना, ते व्हिडिओ व्हायरल झाले.
बर.
हा, ते चिखल होता, चिखलात गाडली होती पहिले डायरेक्ट.
हा,
हा हा,
त्याच्यामुळं गाडी पळती तिथं थोडंसं एक इंच 2 इंच मार खाल्ला होता गाडीने, ते पण बैल पडल्यामुळं.
बर. हम्म.
आणि गाडी पळती चांगली ती.
बाकीचं बोलायचं म्हटलं तर सलग मला वाटतं 3 वर्ष गुलाल घेते आणि पुसेगावचं.
हा, 3 वर्ष झाले बैलाला.
म्हणजे एक प्रकार म्हणतात ना ते सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद कायम सदैव आहे.
नाही, तुम्हाला सांगतो, ह्याच मैदानापासून चर्चेत आला बैल, सगळ्यांना कळला, आणि पहिल्याच वर्षी आमचं आणि पहिल्याच वर्षी आम्ही एक नंबर.
हा,
महाराजांचं आम्ही इकडं तेव्हा बसून जे आम्ही महाराजांचे नाही का एका भक्ती आमची, तर नाही का त्यांचा पण आमच्यावरती आशीर्वाद आहे, त्याच्यामुळे ह्या मैदानात आपण आवर्जून येतो.
बरं.
ज्या बैलापासून सुरुवात झाली म्हणजे सोन्या 50-50 सोन्याविषयी काय सांगशील? म्हणजे हेच मैदान आठवणी ताज्या होतात का म्हणजे प्रत्येक वर्षी?
नाही, त्याच बैलाबरोबर हे मैदान आठवणीत राहिलं असं मी ते एक आठवण, जुनी आठवण म्हणतो आपण, ती होती.
हा. बर. बक्या किती आलाय का कसं काय किती?
बाकीच्या चिठ्ठी लेट आहे, त्याच्यामुळे बैल थोडासा लेटच आणणार आहे.
हा. लेटच आणणार आहे. बर.
कारण फॅन फॅमिलीमुळे बैलाला आराम होणार नाही आणि बैलाला 2 तासात 3 फेरे पळायचे.
बरोबर. ते एक मोठं चॅलेंज असणार आहे.
चॅलेंज येते मोठं.
आतापर्यंत चॅलेंज किती पण येऊ देते ना, म्हणजे ते पार पाडलेलीच आहेत.
नाही, जेवढं जेवढा संघर्ष आहे तेवढा गुलाल आहे.
हा. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये तुम्हाला पण माहिती आहे आता संपूर्ण महिना जरा गुलाल थोडासा नव्हता, पण सलग आता मला वाटते सलग 3 मैदानात सलग 2 मैदानात एक नंबर करतोय आणि अजून एका मैदानात फायनलचा गुलाल घेतलाय, 2 नंबर केला.
हो, नाही बैलाचं का थोडंसं काय होतंय, बैल कडने आल्यामुळे सगळं बैलाचा बॅड पॅच होतोय.
हा.
कारण जेवढे आज अख्ख्या वर्षभरात 1 जानेवारीला कड आलती ती आत्ता पुसेगावची डिसेंबरच्या कितीला 11ला पडलं ना, आत्ता त्या दिवशी पण कडच.
हा. हा.
मग अख्खी एक वर्ष कडनी तरी बैलांनी अजून बैलाची जी बैलाची इज्जत आहे ती बैलांनी घालवली नाही.
हा.
मोठ्या मैदानात बैल फॅमिली नाराज करत नाही.
कायम त्यांच्यासाठीच पळतो.
हो, त्यांच्यासाठीच पळतोय.
बर. मामा आता जवळपास 3-4 वर्ष बघताय तुम्ही हे पुसेगावचं मैदान पद्धतीने बघताय, काय काय बदल वाटतंय तुम्हाला?
नाही, पहिल्या वर्षी आलतो तेव्हा प्रेक्षक अशा आतमध्ये वगैरे येत होते.
हा.
दुसऱ्या वर्षी बसून त्यांनी थोडासा बैलगाड्या क्षेत्राला ग्लॅमर आला म्हणतो ना आपण सोशल मीडियावर, तेव्हा बसून जी सुधारणा केली मग आजपर्यंत कडच्या गाड्यांना तेव्हा तर एवढ्या कडाने पुसेगावमध्ये सोन्याबरोबर सेमी काढला होता आम्ही कडाने बकासूर बाहेरून.
प्रेक्षकांना काय आव्हान कराल? कारण चाहते झाले, चाहत्यांना काय बोलू शकत नाही, पण थोडंफार जरा काळजी घेतली पाहिजे म्हणजे चाहते.
नाही, आता आता तुम्हाला सांगितलं ना, 2 तासात 3 फेरे पळायचे ते, त्याच्यामुळे प्रेक्षकांनी थोडा बैलाला आरामच दिला पाहिजे.
हा.
आज प्रत्येकाची इच्छा आहे बैलांनी इथं गुलालच घ्यावा, एक नंबरची तर अपेक्षा आपण लय आधी पूर्ण केलेली आहे.
हा. बरं.
फक्त इथं गुलाल राहिलं तरी फॅन फॅमिली खुश आहे, त्याच्यामुळे फक्त प्रेक्षकांनी त्याला आराम करू द्या, आपण गुलाल घेणार.
हा. हा. बर, चालेल मामा, शुभेच्छा राहतील तुम्हाला आजच्या गुलालासाठी. आणि आपला महाराजचा पण एक चांगला पायरा आहे म्हणावं लागेल.
हो, चांगला पायरा आहे.
हा, त्या रुद्राविषयी काय सांगाल?
नाही, बैल चांगला पळतोय. आता पण मध्ये एक मैदान झालं तिथं पळताना बघितलं आता, अमर तात्या आहेत आमचे, त्यांनी काय लय अडचण येतात बैलाच्या पायऱ्याला.
बर. हा. हा.
ज्यांना आपण उजेडात आणले ते त्यांना बी फोन केलं देत नाही बैल पण. जोपर्यंत त्याचा त्याचा तो स्वतः पळून तो सिद्ध करत नाही तोपर्यंत थोडी पायऱ्याची अडचण राहणार नाही. ते इथं आज त्याला एक चांगला पायरा असाही आहे, पण एक नंबरातला जर भेटला तर तो इथं आज बी राहणार 100%.
100%. म्हणजे तेवढा विश्वास आहे महाराज.
विश्वास आहे त्याला, कोणी बी तो म्हणजे नाही का आम्हाला असं भीती नाही त्याची, तो मार खाईल, तो त्याच्या जीवावरती निकालात वडून लावतोय गाड्या डायरेक्ट.
हम्म. बर, एक निर्णय घेण्यात आला की दोन्ही बैलगाडी मालकांना एकच चिठ्ठी, तो निर्णय कसा वाटला तुम्हाला?
नाही, काय होतंय थोडंसं त्या निर्णयाला मग आमच्यासारखे बैलगाडा मालकाला 110 नंबर पावती भेटली बरं, आमच्या बैलांना आराम नाही ना थोडंसं. ते निर्णय एका ह्याने पण चांगला आहे, पण आमच्या आता ठीक आहे, आता आम्ही झालो, आज आम्ही सांगू शकतो आमच्या मनातल्या कळा. तर ते एखादा गरीब गाडा मालक त्याचा बैल पाळणार असेल, त्यांनी जर एकच गट राहतोय त्यांनी काय करायचं मग? थोडंसं पण चालायचं, थोडं आपल्या बैलामध्ये धमक आहे, आपण करून दाखवणार तिथं.
चालेल, शुभेच्छा राहतील तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.